सूर्य मावळतीकडे चाललाय, तुम्हाला कॅमेऱ्यावरती किरण पडलेले दिसतील सूर्याची. असं शांत वातावरण आहे. ते संध्याकाळची काम आटपायच्या मागे आहेत सर्वजण. ते दादांनी कचरा वगैरे जाळून गुरांचं वेस्टेज गवत आहे ते जाळून टाकलंय. तर आपण जाऊया दुकानावरती. हे आपलं घर. म्हणजे आता कामाला वगैरे गेलेले लोक आहेत ते घरी यायला सुरुवात आहे. आपल्याकडे सहाची एस टी येते संध्याकाळी लांजातून. जे लोक बाहेर कामाला गेले ते सर्व घरी येतील. आपल्या गावचा रोडा कच्चा आहे मातीचा. इकडे काकी दुकानावर येतेस, खाऊला पैसे दे.
नाही बाई, तुझं दहा रुपये द्यायचं, तू माझे मला द्यायचं काय कोणता?
हम्म. तू गावभर हुंडल.
नाही बाबा, मला
येते तुम्ही
काकी कचरा काढतायत.
आठवण नाही.
होय, कचरा करते. लय बा पातेरा पडतो.
ते दहा रुपये माझ्याकडे राहिले ग द्यायचं.
लय लय पातेरा पडतो सांगतायत.
काय लय पातेरा म्हणजे काय, पायवांचं कोलतं झाले.
मग होय काय, तिकडे पण काकी कचरा काढतायत. खाऊला पैसे दे,
नाही, इथं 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 पैसे आणलेत मी.
मग गावभर हुंडाकतेस ती.
होय, इथं पैसे आणलेत काय?
होय, इथं ति तिजोरी ठेवलं असशील मग. म्हणजे इथं करवंदाच्या झाडाला फुलं आलेत पांढरी पांढरी. इकडे चिंच सुद्धा धरते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल चिंच सुद्धा धरले. जाऊया आता पुढे. तर जांभळी वगैरे धरायला सुरुवात झाली. तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेलच, आपण भाजी वगैरे केली होती असं. म्हणजे आता उद्यापासून आपल्या गावामध्ये कार्यक्रम सुरू होईल, कारण महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीला आपल्या गावातील म्हणजे आपल्या ग्रामदैवतेच्या मंदिरामध्ये तीन दिवस कार्यक्रम असतो. तसंच यावर्षी सुद्धा आहे. आपण त्याची व्हिडिओ अपलोड करू तिन्ही दिवसांची, जशी जमेल तशी. मागच्या काही दिवसापासून म्हणजे आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ येत नव्हती, म्हणजे यायचे पण एक दोन एक दोन दिवस आड करून, त्यात पण कंटिन्युअसपणा नव्हता. म्हणजे आता बघू, कंटिन्यू टाकायचा प्रयत्न करू. रिस्पॉन्स चांगला आहे आपल्या व्हिडिओला, तर बघू जशा जमतील तशा रोज रोज व्हिडिओ टाकू आपण. हे बघा, इकडे काजू धरले आहेत.
ग्रळा बसलाय थोडासा रोडच्या लगत असल्यामुळे. तर शिमगा सुद्धा येईल पंधरा दिवसानंतर. त्यासाठी सुद्धा गावात तर चाकरमानी वगैरे येते. उद्याच्या कार्यक्रमासाठी सुद्धा येतात बरेच जण, कारण आपल्या इथे दरवर्षी कार्यक्रम असतो तीन दिवस आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद वगैरे. रात्रीसुद्धा विविध करमणुकीचे कार्यक्रम असतात. यावर्षी सुद्धा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन थोडेफार. हे बघा, एकदम निवांत वातावरण आहे. शहरासारखी गर्दी आपल्याला गावामध्ये दिसून येत नाही अजिबात. एकदम रिलॅक्स. त्यातले आपल्या गावातली बरीचशी लोकही कामाधंद्यासाठी बाहेर गेलेले असतात, मुंबई, पुणे याच्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये. त्यामुळे सध्या गावामध्ये लोकां गावामध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे. म्हणजे खूप जुनं झाड आहे वडाचं. आता बरेचसे फांद्या तुटून गेल्या, आता थोडंफार उरलंय. खूप जुनं आहे. कधी आलास?
का झाले दोन चार दिवस झाले.
दोन चार दिवस महाशिवरात्रीला.
महाशिवरात्राला.
अरे शिमगा करून जायचं.
आता काय शिमगा समोरच आहे. हा गुरु म्हणजे बॉम्ब रे.
<laughs> बरोबर. पंधरा दिवसाची सुट्टी टाकून आलाय, मुंबईला असतो तो. आपल्या इथे आता मॅची सुद्धा आहेत महाशिवरात्रीनिमित्त. बरेचसे कार्यक्रम असतात छोटे मोठे, याचे सुद्धा आपण व्हिडिओ टाकू. म्हणजे आता आपण दुकानावरती पोचलोय. या दुकानावरून आपण आपलं घरातलं जे किरकोळ साहित्य आहे ते नेतो. आता त्यांचं दुक घरी जाऊन झेरॉक्स काढते आपल्याला. झेरॉक्स काढायला आहे कोण?
नाही.
काका नाही आहेत?
कधी गेली?
आता किती वाजेपर्यंत येतील? म्हणजे झेरॉक्स काढायला आलो पण झेरॉक्स काढायलाच कोण नाही त्यांच्याकडे. ते आजोबा आहेत, त्यांना काढता येत नाही. मग काय आता उद्या जाऊन लांचलाच काढावं लागणार. वाटलं ते भेटेल पण ते बागेत गेले त्यांच्या, त्यामुळे कोण नाही. म्हणजे इथे बारीक बारीक फणस झाले बघा, मोठे सुद्धा आहेत. परवाच्या आपण मोठ्या फणसाची भाजी केली होती.
म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ते घराचं काम चालू होतं, आता बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे. बरीचशी आता उन्हाळ्यामध्ये घरांची कामं चालू होतात. गाई गुरांसाठी गवत वगैरे काढणं, बागेतली कामं काजूच्या. आता सध्या काजू विक्रीला जातो, सुरुवात झाली थोड्या प्रमाणात आंबा वगैरे. आता वातावरण सुद्धा हळूहळू बदलत चाललं आहे, कारण थोड्या दिवसात आपल्या इथं शिमगा येणार आहे, त्यामुळे वातावरणात बदल होत चाललेत. असं एकूण सध्याचं आपल्या इथलं वातावरण आहे मस्तपैकी. आता आपण घरी जाऊ आणि कामावरती जायच्या तयारीला लागू आणि आपण जाऊ कामाला. आता उद्या सकाळी पुन्हा देवळामध्ये आपले कार्यक्रम आहे, पहिला दिवस आहे उद्या महाशिवरात्रीचा. म्हणजे व्हिडिओ कशी वाटते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा मला सांगा, जेणेकरून आपण तसे व्हिडिओ बनवू, आपल्याला सुद्धा टॉपिक मिळतील, कंटेंट, आणि तसे आपण व्हिडिओ तयार करू. सो आता आता घरी जाऊया पटपट. म्हणजे चाफ्याचं झाड आहे, याला आता हळूहळू फुलं यायला सुरुवात होईल. जे आपली पालखी वगैरे येते तेव्हा आपण इथली थोडीशी फुलं काढतो, त्या दरम्यान याला फुलं आलेली असतात चाफ्याला. जर काकींनी पातेलं लावून पेटवून टाकलं त्याला, धूर बघा कसं झाला. आपण घरी आलोय, घरी आलो लावूया कामावरती जायच्या तयारीला, तयारी वगैरे करून जाऊया ड्युटीला. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा. उद्या सुद्धा आपण नवीन व्हिडिओ अपलोड करू, ती सुद्धा बघा आणि कशा वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे बघा लाकडांची वगैरे सोय करून ठेवली पावसासाठी आजी. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.